मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाही तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही एवढंच एक सांगू इच्छितो उदाहरण द्यायचं काही दिवसांपूर्वी पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचं कारण एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला शेर्यात मागे होती शर्य लागले असताना शर्यतीच्या रणांकणात बघितलं तिथं तारीख टिकले पाहिजे होती त्याची नोंदणी पाहतात त्याच्या आधी एकटा पळसत होता मीच पहिलाय मीच पहिलाय मीच पहिलाय अशी अवस्था स्वतःची आहे का आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता कोण पहिला येतो हे दाखवून देण्याची वेळ त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला हे खूप सोपं असतं आणि त्या एक नंबरचा थक माणूस आहे हे सांगावं सुद्धा मी करणार कारण सांगतो त्यांच्या सोबत मी मागच्या कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना ही जी पद्धत आहे लोक पुढे की फोन उचलायचा कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई बाईपर्यंत शिवाय द्यायच्या आणि पुन्हा जर असं बोलावंच लागतं सांगितलं मी त्याला सहा महिने या विचारपीठावर खो, खोचरे आहे त्यांनी विचारा सांग। मी सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात जर तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक हे फुटबोला बदलून टाक आणि काहीतरी भेगावकारच बनवून टाक काय सांगितलं की माझे मामा लोक करतील माहित नाही हे असं सांगायचं आणि मी जरा सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाही तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा आणि आज खात्री सांगतो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी बोलत ता असताना एक गोष्ट सा प्रामुख्याने सांगू इच्छितो मागच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुप्टीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास माझ्या मनात आहे आपण खासदार म्हणून केलेल्या कामाची त्याची विचारपूस करावी सगळ्यांनी सांगितलंय त्या खोलात मी जाणार नाही त्याचा जा सगळा वरिष्ठ नेते मंडळे घेतील त्याच्या फोनचा सुद्धा विषय करणार नाही मी आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे अर्चना ताई पाटलांना पेक्षाही घड्याळ्या मतदान चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे काही दुधा मनस्थिती काही कार्यकर्त्यांच्या त्यांच्या मनात असेल शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे तेव्हा उमेदवार कुठला का पक्ष हे न बघता तुमच्या मनात पर्यंत असेल तर नंतर निवेदन करतो मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदारांना सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या मत या मतरूप आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमोल मतदान घड्याळ्या जिल्ह्याकडील बटून दाखवून